धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या दिनांक 6 रोजी पत्रकार भवन येथे मराठी पत्रकारितेचा जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी अध्यक्ष रवींद्रजी इंगळे, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच अध्यक्ष राजू गर्दी, उपाध्यक्ष अतुल पाटील, कोषाध्यक्ष तुषार बाफना, प्रकाश शिरसाट, सचिव सचिन बागुल यांच्यासह माजी अध्यक्ष यांची व्यासपीठावर उपस्थिती देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून निखिल सूर्यवंशी, संतोष मासुडे, जगदीशजी देवपूरकर, मिलिंद बैसाने, नूरखा पठाण, राजेंद्रजी सोनार, अनिलजी चव्हाण, नरेंद्रजी सोनवणे, चंद्रशेखरजी पाटील, सुनील पाटील, ओमजी शर्मा, नरेशजी रावताला, संपादक साहेबराव बागुल तसेच मोठ्या प्रमाणात दैनिक सात्विक मीडिया, यूट्यूबचे संपादक, महिला पत्रकार यांचा सन्मान करण्यात आला. व आपण पोलीस अधीक्षक यांनी पोलीस आणि पत्रकार एका नाण्याची दोन बाजू आहे. पत्रकार हा दुसऱ्यासाठी जगणारा व्यक्ती असतो, स्वतःसाठी कधीही त्याचं कार्य नसतं. जनहित हेच त्याचे कार्य आहे. पत्रकारिता करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. तसेच सूत्रसंचालन सचिन बागुल यांनी केलाय व आलेल्या सर्व मान्यवरांचं शाशीरपट देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पाटील यांनी आभार व्यक्त केले. अध्यक्ष यांनी सर्वांचा सन्मान करून तसेच पत्रकारांच्या वतीने पोलीस उपविभागीय अधिकारी यांचा देखील पत्रकारांच्या वतीने सन्मान करण्यात आला. आपण पोलीस अधीक्षक किशोरजी काळे यांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन पत्रकारांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष यांच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय.
जांभेकर यांनी जे आपलं दर्पण नावाचं पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं होतं, आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती, मी जास्त त्यात जात नाही, पण ज्या एका चांगल्या औचित्यानं आज आपण सगळेजण जमलेलो आहोत, या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, मी नामोल्लेखापेक्षा जास्त विषयाकडे येतो, कारण ऑलरेडी मला माहिती आहे आपल्या सगळ्यांची डेडलाईन 7 वाजताची असते, त्यामुळे त्याच्या आत आपल्या सगळ्यांना मोकळं करायचं आणि विशेषतः जे मार्गदर्शन मार्गदर्शन म्हणून माझ्यावर जो मनोवैज्ञानिक दबाव आलेला आहे त्याला थोडंसं टॅकल करण्याचा प्रयत्न असो. तर सर्वप्रथम तर मी या ठिकाणी उपस्थित सर्वच आपल्या पत्रकार बांधवांना आजच्या पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं, आपण सगळेजण जे आपल्या क्षेत्रामध्ये काम करतात त्याच्याबद्दल कौतुक करतो आणि आपल्या सगळ्यांचं समाजाच्या वतीनं धन्यवाद मानतो. जो विषय मला या ठिकाणी देण्यात आलेला आहे पोलीस आणि पत्रकार यांच्यातील समन्वय खरं तर मागच्या वर्षी पण मला आठवतंय की मी पत्रकार दिनाच्या निमित्तानं निखिलजी आपण इथे आलो होतो आणि त्यावेळेस योगेंद्रजी होते, आपणही होता. आपलंही मी भाषण त्यावेळेस फार किंवा मनोगत जे काय आहे ते फार मन लावून ऐकलं होतं. आणि मी नेहमीच पत्रकारांच्या कुठल्याही कार्यक्रमाला, म्हणजे मी काय कोणीच कुठलाही अधिकारी असेल किंवा कोणी आपण वेळ देतो त्याला न्याय देतो, मात्र या ठिकाणी जेवढी मंडळी व्यासपीठावर सक्षम आहे तेवढीच मंडळी पुढची देखील सक्षम आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला माहिती असेल तर कर्मधर्म सहयोगानं आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी एका ठिकाणी कॉमेंट केलेली बघा, पुण्याविषयी ती कॉमेंट आहे, विनोदानं आहे, पण थोडंसं ते जर मला बघायचं म्हटलं तर त्यांनी म्हटलं की पुण्यामध्ये बुद्धिमान लोक फार आहेत, त्यामुळे तिथल्या मेट्रोला जास्त वेळ लागला. <laughs> तर तसं मला तसं काही म्हणायचं नाही, मात्र निश्चितच इंटेलेक्च्युअल लोकांसमोर बोलत असताना थोडंसं आपल्या पण विषयाची मांडणी तितकीच मुद्देसूद असली पाहिजे आणि ती त्या पद्धतीनं त्याच्या भावना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, हा माझा देखील आग्रह निश्चितपणानं राहील. खरंच या ठिकाणी जे सांगितलं गेलं फक्त एक पोलीस अधिकारी म्हणून नाही, तर पोलीस आणि पत्रकार ह्या खरं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं मला वाटतं. त्याचं कारण पोलीस म्हणून जी काय आम्हाला कायद्यानं घालून दिलेली चाकोरी आहे त्याच्यामध्ये ओरिजिनल आपल्याला माहिती असेल मेजर क्रिमिनल लॉजमध्ये IPC, CrPC, evidence ज्याला आम्ही म्हणायचो, नवीन याच्यामध्ये आता ते भारतीय न्याय संहिता, त्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम, म्हणजे त्याची फक्त नावं बदलली नाही तर त्याच्यामध्ये बराचसा असा आमूलाग्र बदल देखील झालेला आहे. आणि हे आणि याच्यासोबतच इतरही राज्य अथवा केंद्र शासनाने जे घालून दिलेले नियम आहेत, कायदे आहेत, त्याचं अंमलबजावणी करण्याची मूलतः जबाबदारी आमच्यावरती असते. परंतु ती अंमलबजावणी होत असताना त्याच्यामध्ये काही चुका होत आहेत का, त्याच्यामध्ये काही गोष्टींचा अतिरेक तरी होत नाहीये ना, हे स्क्रुटिनाइज करण्याची जबाबदारी किंवा ह्याचं पडताळणी करण्याची जबाबदारी मला वाटतं निश्चितच मीडिया या नात्यानं, प्रिंट मध्ये तो प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा आजच्या युगामध्ये सोशल मीडिया असेल, या सगळ्या मीडियावरती आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे हा निश्चितच एका जरी नाण्याच्या दोन बाजू असतील तरी परंतु त्या बाजूमधला बॅलन्स जेवढा चांगला असेल, त्याच्यामध्ये जेवढा समन्वय असेल तेवढंच एक चांगलं चित्र समाजापर्यंत जातं असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही जेव्हा काम करत असतो मग जिल्हा पातळीवरती मी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.